नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये श्री दत्त मंदिराच्या पाठीमागे एका महिलेचा अज्ञात कारणावरनं खून झाला आणि या घटनेने मावळ तालुक्यामध्ये खळबळ उडाली. पण पोलिसांनी वेळीच त्यांचे सूत्र फिरवून आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली. तर या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड यांच्याकडनं जाणून घेत आहोत की या खुनाचं कारण काय आणि तपासामध्ये आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय. काय सांगाल सर?
दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 4 ते 4:30च्या दरम्यान आमचे जे ठाणे अंमलदार होते यांना माहिती मिळाली की आपल्या पोटोबा मंदिर परिसरामध्ये, दत्त मंदिर परिसरातील मागील रिकाम्या जागेमध्ये शेतजमिनीमध्ये एक मृतदेह मिळाला असून तत्काळ ते सदर ठिकाणी पोहोचले. त्यांनी तेथील प्रकार पाहताच मान्य श्री पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम सर यांना फोन केला. सरांच्या आदेशाने आम्ही तत्काळ स्टाफसह तिथं पोहोचलो. सदर ठिकाणी पोहोचल्यानंतर हा घातपाताचा आणि मर्डरचा प्रकार आहे असं लक्षात आलं. सदर महिलेचे दोन्ही हात दोन्ही पाय नायलॉनच्या रस्सीने बांधलेले होते. तसेच तिच्या नाकाला व तोंडाला सेलोटेप चिकटवलेला होता. तसेच तिच्या डोक्याला उजव्या डोळ्याच्या वरच्या साईडला खोलवर जखम दिसत होती. तत्काळ आम्ही सदरच्या महिलेचं नाव, गाव वगैरे माहिती घेतली, परंतु काही एक माहिती मिळून येत नव्हती. दरम्यानच्या कालावधीमध्ये सदरची महिला मिसिंग झाल्याबाबतची तक्रार देण्याकरता तिचे पती पोलीस स्टेशन परिसरात आल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांना आम्ही घटनास्थळी परस्पर बोलवून घेतलं आणि त्यांनी तो सदरचा मृतदेह त्यांचीच पत्नी असल्याबाबत ओळखला. त्यानंतर आम्ही सदरचा खून कोणी केला याबद्दल माहिती घेतली, तपास केला, तांत्रिकदृष्ट्या तपास देखील केला. तर सदरची महिला ही सकाळी 7 वाजता घरातून निघून वडगाव बाजारपेठ या दिशेला निघून आल्याची माहिती मिळाली. आम्ही तांत्रिकदृष्ट्या देखील इतर तपास केला तर त्यावरून असं लक्षात आलं की वडगाव मावळ येथीलच सलीम नासीर खान वय 48 वर्ष हा व सदरची मयत महिला यांच्यामध्ये फोनवरून बोलणं झालं होतं आणि बऱ्याच दिवसापासून ते एकमेकाच्या संपर्कात होते. आणि काल दिवसभरात तो 3 वेळा सदरच्या मयत महिलेच्या घरी जाऊन त्या मयत महिलेबाबत विचारपूस करत होता. तसेच सदरच्या मयत महिलेला त्यानंच सदरच्या घटनास्थळावर बोलावून घेऊन तिचा खून केल्याची माहिती तपासामध्ये निष्पन्न झाली. त्यामध्ये सदरच्या घटनास्थळावर आपल्याला प्लॅस्टिकच्या 2 पिशव्या, कोयता, नायलॉनची रस्सी, सेलोटेप इत्यादी साहित्य मिळालं. फॉरेन्सिक टीम देखील घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी देखील घटनास्थळ व आरोपीचं राहतं घर हे चेक केलं. आरोपीचं राहतं घर देखील घटनास्थळापासून एक 100 ते 150 मीटर अंतरावरती आहे आणि सदर परिसरामध्ये देखील आम्ही आरोपीचा शोध घेतला. आरोपी त्याच दिवशी एक साधारणतः 2 ते 3 तासामध्ये आम्हाला मिळाला. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयासमोर काल दिनांक 13/11/2024 रोजी रिमांडकामी हजर केला असता दिनांक 18 नोव्हेंबरपर्यंत त्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे.
मयत महिलेचं नाव ती कुठली?
मयत महिलेचं नाव सुनीता शर्मा असं असून तिचे जे पती आहेत ते राजकरण महादेव कुशवाह म्हणून आहेत. ते बाहेरच्या राज्यातील आहेत. ते नोकरी कामानिमित्त वडगाव मावळ परिसरामध्ये बऱ्याच दिवसापासून राहत आहेत.
खुनाचं कारण काही समजलं का?
खुनाचं कारण आम्ही तपास करत आहोत. लवकरच निष्पन्न होईल खुनाचं कारण. सदरचा जो आरोपी आहे सलीम नासिर खान याच्यावर देखील यापूर्वी देखील एक गुन्हा दाखल आहे अशी माहिती त्याच्याकडूनच आम्हाला मिळाली. सलीम नासिर खान यांनी 2007 या वर्षी देखील नागपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कामाठीपुरा म्हणून जो एरिया आहे त्यामध्ये तिथे देखील एका महिलेचा अशाच पद्धतीनं खून केल्याची माहिती मिळते. त्यामध्ये देखील तो जेलमध्ये होता 2007 सालापासून. 2022 साली तो जेलमधून बाहेर आलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा हा त्यानं दुसरा गुन्हा केलेला आहे.
घटनास्थळी कुणी कुणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली?
घटनास्थळी आमचे माननीय पोलीस निरीक्षक श्री कुमार कदम सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मायने सर यांनी भेट दिलेली आहे.